कसं काय मंडळी, हे बघा tasty पावभाजी घरगुती पद्धतीने एकदम तयार आहे खायला. चला तर मग बघूयात. सगळ्यात आधी घ्या बटाटा, वाटाणा, गाजर, बीट, फुलकोबी या भाज्या मस्त कापून धुवून घ्या. त्यानंतरनं घ्यायचं आपल्याला कांदा, त्यानंतरनं घ्यायचं आपल्याला टोमॅटो आणि शिमला मिर्च, त्याच्यानंतरनं घ्यायचं आहे आपल्याला बटर, त्याच्यानंतरनं घ्यायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. त्यानंतरनं घेऊयात आपण थोडंसं एकदम लसूण, त्यानंतरनं एक आल्याचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या. आता आपण बघूयात मीठ मसाले. सगळ्यात आधी आपण घेऊयात 1 चमचा मीठ, त्याच्यानंतरनं आपण घेऊयात 1 चमचा धने पावडर, त्यानंतरनं आपण घेऊयात 1 चमचा जिरे पावडर घेऊयात. त्याच्यानंतरनं बघा आपण घ्यायचं आहे 1 चमचा लाल तिखट, त्यानंतरनं 2 चमचा pav bhaji masala, pav bhaji masala थोडा जास्त घ्यायचा आहे. त्याच्यानंतरनं घेऊयात 1 चमचा हळद. अशा पद्धतीने सेटअप आपलं पूर्ण रेडी आहे. सगळ्यात आधी आता आपण कुकरमध्ये भाज्या टाकून घेऊयात. ठीक आहे, आता आपण घेऊयात कुकर, त्यामध्ये भाज्या स्वच्छ धुवून छानपैकी कुकरमध्ये टाकून घेऊयात. हा फुलकोबी, बटाटा आणि वाटाणा आपण ह्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर ना आपण इतर भाज्या घेऊन पण ह्यात टाकूयात. गाजर, बीट हे पण टाकून घेऊयात. सगळ्या भाज्यांचं आपल्याला मिश्रण करून शिजून घ्यायच्यात. त्यानंतर ना टाकूयात एक अर्धा ग्लास पाणी. त्यानंतर ना त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, पूर्ण हळद न टाकता अर्धा चमचा टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. इथं मी आता अर्धा चमचा टाकणार आहे मीठ. त्यानंतर ना आपण घेऊयात बटर आणि बटरचा तुकडा पण त्यामध्ये टाकून देऊयात. बटर थोडासा तुकडा आपण त्यामध्ये टाकलेला आहे. अशा पद्धतीने सगळ्या भाज्या कुकरमध्ये गेल्यात. आता कुकर आपण बंद करूयात आणि गॅसवरती ठेवूयात ह्या सर्व भाज्या शिजण्यासाठी. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. ठीक आहे, आता आपण तोपर्यंत शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा हे सगळं बारीक असं चिरून घेऊयात. हे सगळं चिरून पण होतंय, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा चेक करा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले का नाही, कारण वेगवेगळ्या व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकत असतोय, त्याचं नोटिफिकेशन पण तुम्हाला भेटत जाईल. आपली शिमला मिर्च कापून झाली, आता टोमॅटो पण आपण कापून घेऊयात.
टोमॅटो पण आपला कापून झाला आहे. आता आपण घेऊयात कांदा, मॅन्युअल मशीनमध्ये त्याला पण बारीक करूयात. हे बघा, झाला कांदा बारीक. आणि आता आलं आणि लसूण घेऊन त्याला बारीक करूयात, म्हणजे आपली आलं लसूण पेस्ट तयार होईल. छान अशी पेस्ट तयार झाली. तोपर्यंत आपल्या भाज्या शिजल्याच आहेत, त्याला आपण बारीक करून घेऊयात. सगळ्या भाज्या मिक्स होतील. ह्या भाज्या बारीक झालेल्या आहेत. त्यानंतर ना आपण पॅन घेऊ, गॅसवरती ठेवू आणि आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूयात आलं लसणाची आपली पेस्ट टाकून घेऊयात. त्यानंतर ना कांदा टाकून घेऊयात आणि हे छान असं मिक्स करू. कांद्याचा कलर थोडासा असा चेंज होईपर्यंत. मिरच्या चवीसाठी फक्त थोड्याशा तिखट करण्यासाठी त्या मिरच्या आपण नंतर काढून टाकणार आहेत. काढल्यानंतर ना आपण टाकूयात शिमला मिर्च, टोमॅटो आणि आता छान असं मिक्स करून घेऊयात. तेलमध्ये एकदम छान असं आपला मसाला तयार होतोय हा. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद टाकूयात. त्यानंतर ना धने पावडर, लाल तिखट, जिरे पावडर, थोडं मीठ, pav bhaji masala आणि हे सगळे टाकल्यानंतर ना आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे आपल्या मसाल्याचं मिश्रण आहे, मेन मसाला आपला तयार होत आहे. त्यामध्ये आपण आता पाणी टाकूयात, जेणेकरून मसाले आपले जळणार नाहीत. पाण्यामुळे आणखी चव त्या मसाल्यांची मिक्स होऊन जाईल. छान असा आपण आता मसाला तयार करतोय. मसाला तयार होतोय तोपर्यंत चेक करा तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब केलंय का नाही केलंय. नसेल केलं तर नक्की करा, व्हिडिओला लाईक पण करा. आणि आता आपण कुकरमधल्या सगळ्या भाज्या ज्या आपण मिक्स केल्यात त्या पॅनमध्ये टाकून घेऊयात. छान असे हे मिश्रण झालेलं आहे तयार. आता त्यामध्ये थोडं पाणी टाकूयात. पाणी गरजेनुसार टाका, जास्त नको, अति पातळ पावभाजी चांगली नाही लागणार. थोडी थिक ठेवायची जेणेकरून ती टेस्टी लागते एकदम. एकदम गाढा असा आता मसाला आणि सगळं तयार झालं. तर गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर चिरूयात. आपली कोथिंबीर तयार आहे चिरून, ती पण त्याच्यावरती आपण टाकून घेऊयात. भाजीला आता थोडी उकळी फुटायला चालू झालेली आहे आणि छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान असं आता त्याला उकळी फुटत आहे. त्याला मस्त आपण मिक्स करून घेऊयात आपण जे कोथिंबीर टाकली त्याला.
आणि आपलं फायनल भाजी तयार झालेली आहे, उकळी फुटलेली आहे त्याला. आता आपण घेऊयात पाव भाजून. सगळ्यात आधी टाकायचं थोडंसं बटर आणि पावाच्या वरती जे तीळ असतात, जे की दिसायला छान दिसतात, ते आपण थोडे टाकून घेऊयात तीळ. बटर मेल्ट झालं त्यावरती आपण पाव छानपैकी गरम करून घेऊयात. बटर पाव चांगले भाजून घेऊयात असे मस्तपैकी. आणि आता आपण घेऊयात छानपैकी प्लेटमध्ये सजवायला. आपली पावभाजी छान अशी चविष्ट अशी तयार आहे, एकदम मस्त असा त्याचा वास येतोय. अशा आपण प्लेट पण छानपैकी सजवूयात. काकडी ठेवू, कांदा ठेवू, पावभाजी आपली तयार आहे. आणि फायनली त्याच्यामध्ये बटर टाकून स्लोली स्लोली गरम पावभाजीमध्ये ते मेल्ट होईल. छान अशी पावभाजी तयार झालेली आहे आपली. आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या व्हिडिओ असतात खाण्याबाबत, त्या तुम्ही इतर व्हिडिओ पण नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमचे काय संदेश असतील तर कमेंट करून नक्की कळवा, नक्की सुचवा. तोपर्यंत छान राहावा, मस्तपैकी खात राहावा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.